गोवंशांची कत्तल करणाऱ्यावर छत्रपती संभाजीनगर पोलिसांची कारवाई पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर शहरात सिल्लेखाना परिसरात कसायाच्या गोठ्यामधून चौऱ्याण्णव गायी जप्त केल्या पोलीस उपायुक्त संपत शिंदे यांनी पहाटे तीन वाजता सिल्लेखाना भागात चार ते पाच गोठ्यांवर कारवाई करत चौऱ्याण्णव जातीच्या जान जनावर जप्त केलं ही शहरातील आतापर्यंतची मोठी कारवाई समजली जाते आम्हाला विश्वसनीय खबरांमार्फत माहिती मिळाली की या भागात गोवंश कत्तलीसाठी आणण्यात आले या माहितीवरून आम्ही या भागात तपास केला चार चार गोठ्यांमधून लहान मोठे असे चौऱ्याण्णव गोवंश आढळून आले ते महानगरपालिकेच्या कोलवाडा विभागाच्या ताब्यात देण्यात आले अशी माहिती एसीपी पी शिंदे यांनी दिली हा नमस्कार मी एसीपी शिंदे माझी आज शहरामध्ये जनरल नाईट राऊंड चेकिंग असताना रात्री अकरा वाजल्यापासून मी आदि फिरत असताना मला गोपनीय माहिती मिळाली की शिल्लेखानामध्ये फार मोठ्या प्रमाणावर गोवंश येणार आहे आणि त्याची पहाटे कटिंग वगैरे होणार आहे अशी अवैधरित्या कटिंग होणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून मी नाईट राऊंडच्या दरम्यानच आमच्या विभागातील पीटर वेदांतर यादव मॅडम तसेच पीटर छावणी ट्रॅफिक भंडारे सर आणि तसेच सिटी चौकचे ए पी आय चंदन आणि बेगमपुर्याचे पी एस आय गायकवाड यांना बोलावून घेतलं येथे फार मोठ्या प्रमाणावर स्टाफची गरज आहे लक्षात आल्यानंतर आर सी पी नंबर झोन वन आर सी पी एक आणि झोन असे दोन्ही बोलून घेतली आणि या सर्व स्टाफ सोबत नियोजन करून पहाटे साडेपाच वाजता ठिकाणी म्हणजे येथे छापा मारला असता त्या ठिकाणी वेगवेगळे वेग वाडे मिळून आले त्या वाड्यामध्ये पाहणी केली असता बाहेरून पाहणी केली असता त्या ठिकाणी कोंडलेली जनावरे जे कत्तलीसाठी आणलेले आहेत ते दिसून आले म्हणून त्या वाड्यांना खोलून त्यांचा तपासणी केली असता वेगवेगळ्या त्या वाड्यामध्ये मिळून लहान आणि मोठी जवळजवळ चौऱ्याण्णव गोवंश जातीची जनावर मिळून आली सदर बाबत वरिष्ठांना माहिती देऊन या गोवंशला महानगरपालिकेला माहिती देऊन महानगरपालिकेचे हा महानगरपालिकेचा स्टाफ वगैरे बोलावण्यात आला या सोबतच्या अधिकाऱ्यांच्या मदतीने रीत सरपंचनामा वगैरे करण्यात आला असून पुढील कारवाई पोलीस स्टेशन क्रांती चौकी करत आहे सदरची कारवाई आमच्या शहराचे आदरणीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार सर आणि आमच्या झोनचे आदरणीय बगाटे सर यांच्या नेतृत्वाखाली मी आणि माझ्या सर्व स्टाफ मी केलेल्या आहे सर यामध्ये किती आणि किती कर्मचाऱ्यांचा सहभाग होतो या कारवाईमध्ये जवळजवळ आर सी पीचे चोवीस आणि सतरा म्हणजे चाळीस बेचाळीस जवान आणि मी स्वतः दोन आमचे पी आय यादव मॅडम आणि भंडारे सर दो एक ए पी आय एक पी एस आहे आणि बाकीचे जवळजवळ दहा लोक म्हणजे जवळजवळ दहा आपले सात अधिकारी आणि पन्नास लोकांचा सहभाग आहे या कारवाईमध्ये किती वाडे पकडले यामध्ये आम्ही चार आणि एक पाच वाडे पकडलेले आहेत आणि थोडी माहिती घेतली असता हे प्रामुख्याने वाडे हे एक आहे जुबेर कुरेसी यांच्या वाड्यामध्ये जवळजवळ तेहतीस जनावरं मिळून आलेली नंतर दुसरे आहे हफीज मुख्तार इसा यांच्या वाड्यामध्ये जवळजवळ अठ्ठावीस जनावरं मिळून आलेली आहेत नंतर जावेद कुरेशी निसा कुरेशी आणि मजिद कुरेशी यांच्या वाड्यामध्ये जवळजवळ बावीस जनावर मिळून आलेले आहेत आणि इतरही दोन वाड्यांमध्ये एकाच पाच आणि एकाच सहा मिळालेले आहेत त्यांचे नावं निष्पन्न करत आहोत आणि यांच्यावर रितसर गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत लोकनायक न्यूज